पैठण शहरात महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. परदेशीपुरा येथील महाराणा शिल्प प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि यावेळी राजपूत परदेशी समाजाच्या वतीने या जागी भव्य अशी अश्वरूढ पुतळ्याची उभारणी करण्याचा संकल्प करण्यात आला. शहरातील राजपूत परदेशी समाजाच्या वतीने रविवारी शूरवीर महाराणा प्रताप यांची 484वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. उत्सव समितीचे अध्यक्ष अश्विन लक्कडहार आणि नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. राजपूत समाजाचे ज्येष्ठ नागरिक परशुराम करडवाल पटेल, मदनसिंह सुंदरसिंह भोपत, रमेश परदेशी, गोपाल परदेशी, बद्रीनाथ खंडागळे आणि एकनाथ खंडागळे यांच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जयंती उत्सवाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी राजपूत समाजाच्या युवकांच्या वतीने महाराणा प्रताप यांचा जयघोष करण्यात आला. यावेळी बोलताना जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अश्विन लक्कडहार आणि कार्याध्यक्ष आदर्श खंडागळे असे म्हणाले की शहरातील महाराणा प्रताप यांच्या कोनशिळेच्या जागेवर भव्य अश्वरूढ पुतळा उभा करण्याचा संकल्प उत्सव समितीच्या वतीने घेण्यात आला आहे. जिल्हा परिषदेचे माजी सभापती विलास भुमरे यांच्या स्वनिधीतून पुतळा उभारण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि यावेळी महाराणा प्रताप चौक येथील नामफलकाचे नूतनीकरण करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख मनोज पेरे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती डॉक्टर सुनील शिंदे, माजी आमदार संजय वाघचौरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सर्वपक्षीय पदाधिकारी, मान्यवरांनी महाराणा पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी एकनाथ खंडागळे, अशोक चौके, जय राजपूत, प्रीतम खंडागळे, गणेश बद्रीनाथ खंडागळे, संदीप लक्कडहार, रामेश्वर खंडागळे, विनायक भोपत, विश्वनाथ बद्रीनाथ खंडागळे, संजय कायस्थ, गणेश परदेशी, संजय मिरधे, योगेश शेगावकर, सोमनाथ चौके, संजय बल्लो, कैलास बल्लो, गणेश बुंदिले, रुपेश शेगावकर, वीर लक्कडहार, विजेंद्र लक्कडहार, किरण लक्कडहार यांच्यासह समाज बांधव उपस्थित होता. Gautam Bankar, MCN news, Paithan.